नमस्कार, मी Swati Babar आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण एक खास सणाबद्दल बोलणार आहोत, वसंत पंचमी. हा सण फक्त रंगांचा किंवा पाटसाच्या उडणाऱ्या पतंगांचा नाही, तर ही आहे ज्ञानाची, संगीताची, कला आणि संस्कृतीची उत्सवाची वेळ. चला सुरुवात करूयात. वसंत पंचमी हा भारतातील पारंपरिक सण आहे, जो सकाळच्या वसंत ऋतूच्या आगमनाची ओळख करतो. हा सण सरस्वती पूजनासाठी प्रसिद्ध आहे. सरस्वती म्हणजे ज्ञान, विद्या, संगीत, कला आणि शुद्धता यांची देवी. हा दिवस माघ महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी किंवा शनिवारी साजरा केला जातो. वसंत पंचमी म्हणजे केवळ पूजा किंवा उपवास नव्हे, तर ही काही खास गोष्टींसाठी ओळखली जाते. सरस्वती पूजन. मुलं आणि विद्यार्थी शाळेत किंवा घरी देवीची पूजा करतात. वसंत ऋतूत पिवळा रंग फुलांमध्ये आणि कपड्यांमध्ये दिसतो. लोक नव्या शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी याच दिवशी पुस्तके उघडतात. तसेच अनेक ठिकाणी संगीत आणि कला कार्यशाळा आयोजित केल्या जातात. वसंत पंचमी ही सण आणि ज्ञानाचा संगम आहे. या दिवशी लोक विविध रीतिरिवाज करतात. चला पाहूया काही रीतिरिवाज. सरस्वती पूजन. देवीची आरती आणि पुष्प अर्पण करतात. तसेच शाळेत किंवा घरी पुस्तक उघडणे म्हणजेच ज्ञानाची सुरुवात करतात. पिवळ्या पदार्थांचा समारंभ. पिवळ्या साड्या, केसरी हलवा, पिवळ्या फुलांची सजावट अशी करतात. कविता, संगीत आणि नृत्याचे कार्यक्रम होतात. कला आणि संस्कृतीला साजरा करण्यासाठी हा दिवस आहे. हे सण केवळ धार्मिक नाही, तर विद्यार्थ्यांसाठी आणि कलाकारांसाठी एक प्रेरणादायी दिवस आहे. वसंत पंचमी केवळ पूजनाचा दिवस नाही, तर त्यामागे दडलेला सांस्कृतिक आणि शैक्षणिक संदेश आहे. विद्या ही जीवनातील खरी शक्ती आहे. वसंत ऋतू हा नवीन जीवन, फुलं, रंग आणि आनंद आणतो. तसेच कला, संगीत, शाळेत कार्य आणि धार्मिक परंपरा एकत्र येतात. हा दिवस काही भागांमध्ये शरद ऋतूच्या समाप्तीशी जुळतो. काही ठिकाणी लोक पतंग उडवून ह्या ऋतूची सुरुवात साजरी करतात. सरस्वती पूजन करताना लोक संगीत वादन करतात, कारण सरस्वती ही संगीताची देवी आहे.
तर मित्रांनो, ह्या प्रकारे वसंत पंचमी आपल्याला ज्ञान, कला आणि संस्कृतीचा संदेश देते. चला तर मग या सणाला हसतमुखाने साजरा करूया आणि सरस्वती देवीच्या आशीर्वादाने जीवनात ज्ञान आणि सौंदर्य आणूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.